बोल आता.
व्हिडिओ का काढला होता काल?
आता पण काढते ना, हे काय सुरू केलंय मी. त्या दिवशी व्हिडिओ काढला, त्या दिवशी मी व्हिडिओ काढला.
तुला काय वाटतं मी लेकराला बघत नाही?
आता मी काढणार. मी 3-4 दिवस झालं काढला नाही, म्हणलं चल जाऊ दे. पण आता ह्यो परत भांडण करायला लागलाय. तर बघा हो का, व्हिडिओच का काढला, व्हिडिओच का काढला.
अगं मी लेकराला बघत नाही काय?
मला मारायचं नाही तसं, लेकराला तू बघतोस. मी व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तुला समजेल मी काय म्हणले. व्हिडिओ लेकराला बघतोस, पण मध्ये मध्ये तुला काय येड येतं. माझं तर ठीक आहे, लेकराचं तुला काय काय लेकरावर राग काढायचा आहे? मला काय करायचं कर ना, मला भांड मला मार काय करायचं, लेकरावर राग काय काढायची गरज आहे?
तू व्हिडिओ बनवू नको, माझा दिमाग तू फिरू नको.
मग मी काढला. माझी मर्जी आहे, माझा फोन आहे, मी माझे व्हिडिओ बनवते आणि तुझे पण मी बनवते. का तर तू मला हे भांडण हे ते करतो म्हणून मी तुझे पण व्हिडिओ बनवते. मी बनवणार, माझा हक्क आहे. बोल काय करणार आहेस? हां आता ले तसं मारू नको सुदेश.
माझा पण हक्क आहे मारायचा.
कॅमेरा माझ्या फोन माझ्या हातात आहे, पडला ना फोन तर बघ मग. एक तर फोन माझा खराब आहे.
तुझा फोनच फोडून टाकतो एक दिवस मी बघतो.
हा फोनच फोडून टाकतो म्हणजे.
हम्म.
हां व्हिडिओ चालू असताना तर लय मग गप्पा बसतोस. आता जोर दाखव ना. हा इतके दिवस बंद मी केलं ते व्हिडिओ, लक्षात आहे ना? इतके दिवस मी 2 महिने झाले मी व्हिडिओ काढत नव्हते. का तर तू म्हणला व्हिडिओ टाकू नकोस माझे, म्हणून मी व्हिडिओ बंद केले ते. चल ठीक आहे बाबा. तर तू नाही ऐकलंस, काय म्हणलास तू? व्हिडिओ इकडं बघ पहिलं, व्हिडिओ बंद केले तर मी भांडणार नाही. 2 महिने झाले मी व्हिडिओ बंद केले, 2 महिने झाले तुझा आवाज बंद झाला का? 2 महिने झाले तू भांडतोच, झालं तुझा आवाज बंद नाही, म्हणून मी व्हिडिओ परत सुरू केलेत. का तर हे माझं काम आहे.
मग मी तुला परत मार.
सुदेश तसं करू नकोस हा, तसं करू नकोस, मला पण मारता येते. हा तसं करू नकोस
मला मारते, मला मारते.
सुदेश. लागला सुदेश, पोरग बघते बघते हो कसं बघतंय, लहान आहे जरा शिक, माया करतोस लय मग. आता ते नको करू कॅमेरा समोर, कॅमेरा चालू आहे म्हणून गेला सायकल, नाही तर गेला नसतास. लागलं मला हाताला तुझं ते य लाडती नको मग मी पण, मग मला पण येतं हात. शांत बसते म्हणून असं समजू नकोस.
हे बंद कर.
काय बंद कर, चालू ठेवते ना. माझा कॅमेरा आहे, माझा फोन आहे, हप्ते मी भरलेले फोनचे, समजलं ना? तू भरले नाहीस. फोन हात नाही लावायचा अजिबात माझ्या. काय आलं? बोल, काय बोलायचं आहे बोल, बोल ना आता. अयो सुदेश मला लागलं, सुदेश मला लागला, लागला लागला मला. तसं हे करू नकोस.
तू माझ्या अंगावर हात उचलते.
मग काय झालं? तू म्हणजे तू तू नवरा आहे म्हणून तुम्हाला मारायचं आणि मी बायको आहे म्हणून मी मार खाऊन घ्यायचं. मी तुला असं आडू पण नाही शकत आहे ना? आता तू नवरा आहेस, नवरा नाही मारायचं. नवऱ्याला मारणं म्हणजे लय मोठं पाप आहे आणि नवऱ्याने बायकोला मारलं म्हणजे ते पुण्य आहे, लय चांगलं काम आहे. हां, नवऱ्याने बायकोला मारलं तरी पुण्याचं काम आहे आणि बायकोने नवऱ्याला एक थोडंसं आलं तुला बोललं तरी पण ते पाप येते, बोलायचं नाही तसं.
तू बंद कर व्हिडिओ, बंद कर ते, बंद कर, बंद कर,
हां, काय बंद कर? नाही करणार मी,
कर बंद.
बंद करणार नाही. आणि तुझा कसा हात लावायचा कॅमेराला, फोनला माझ्या हात लावायचा हिंमत तरी होती ना? दाखव फक्त कॅमेरा फक्त.
तो फोन माझ्या हातात आला ना एक दिवस, तू बघ फक्त आता.
हा, ते लांबच तू बोलू शकतोस, फोनला हात नाही लावू शकत, कळालं ना? लाव ना हिंमत आहे तर आत्ता फोनला चालू कॅमेरा लावून दाखव. आहे का हिंमत? तसं मारू नकोस हा, तसं मारू नकोस हा, तसं मार. मला पण येतं मारता, हा मला पण येतं मारता. गप्प बस, एकदम शांत बसा सुदेश. आता लय झाला, तसे दात काढू नकोस.
ते बंद कर मग.
बंद कर मग. दलिंदर, अजिबात मला हात नाही लावायचा, कळालं ना? कॅमेरा चालू करायच्या आधी तर लय भन भन बघ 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 बुकत होत असले.
अरे मला
सुदेश गप गप, डोक्यात मारू नको, माझं डोकं दुखते हा. सकाळीच उठले मी, पोराला शाळेत येते नेले आणले ते केलंय.
मग मी नाही उठलो.
हा उठलास तू, मग काय लय मोठं काम नाही केलंस. तुझं पण काम आहे पोराला शाळेत नाही आणायचं, माझं एकटीचं नाही, कळालं ना?
बंद कर ते,
अयो मला देखता दम लागतो हा, मला कसरी होतं. अजून तुम्हाला त्रास देऊ नको, कळालं ना? नाही तर मग डायरेक्ट सोडण्यावर येईन, बघायचं का?
ते बंद कर. ते धमक्या मला नको देऊ तू.
डायरेक्ट सोडण्यावर येईन.
धमक्या फामक्या नाही द्यायच्या मला.
हा केस टाकते डायरेक्ट मी तुझ्यावर.
जा टाक, उठ, चल जा, जा जा, केस टाक, केस टाक, जा जा, केस टाक, जा
हा डायरेक्ट तसं तसं ओढू नकोस, तसं ओढू नकोस, तसं ओढू नकोस, तसं ओढू नकोस. जा म्हणजे काय जा, माझं घर आहे. तू जा ना कुठे जायचंय, जा ना.
जा ना, केस टाक, जा.
तू जा ना, निघ ना कुठे निघायचंय. मी का निघू? मी तर बसणार, मी माझं फोन मी हे करणार, व्हिडिओ पण काढणार. तू जा ना, मला कशाला जा म्हणतोस? आणि रूमचं भाडं तूच भरायचं, रूमचं भाडं तूच भरायचं. मला हाकलायला लागले, स्वतः जा ना. आता भांडलास तर जा, 2-4 महिने राहता कुठंतरी, मग परत ये, चुकलं माझं म्हणून.
चल निघ.
हां 2 महिने झालं, 2 महिने मी व्हिडिओ टाकत नाही. म्हणलं चल जाऊ दे, नाही म्हणतोय ना तर ऐकते, नवऱ्याचं पण ऐकावा. नवरा तो मी नवऱ्याचं ऐकून बघते, नवरा माझा ऐकतो का नाही. 2 महिने झालं मी व्हिडिओ बंद केले, 2 महिने त्याचं भांडण बंद नाही आहेत.
मध्ये चांगलं होतं, मध्ये येड येते त्याला. हां, अंगात कोणचं भूत घुसते काय माहिती. तरी पण मी म्हणलं चल जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. पण आता मग मी माझं काम यूट्यूबचं व्हिडिओ बनवणं आता मी करणार सुरू. मग त्याच्या भांडण तर मी ऐकणारच. यूट्यूब बंद केलं तरी मला ते त्याची भांडणं ऐकायलाच लागणार. मग कशाला मी व्हिडिओ बंद करू? हां होय, इमानदारीने सांग, इमानदारीने सांग, तुम्ही व्हिडिओ बंद, मी व्हिडिओ बंद केले हां, तर तुझं भांडण बंद झालं?
हम्म.
इमानदारी नीट सांग.
मी तुला बोललो होतो व्हिडिओ बंद कर.
तू काय म्हणलास?
हा.
भांडणाचे व्हिडिओ माझे आहे ते टाकू नकोस. मग मी कोणतेच व्हिडिओ टाकले नाही, बंद केले. 2 महिने झालो, 2 महिने तुझ्यामुळं. एप्रिल मे जून तिसरा महिना लागले, 3 महिने झाले मी व्हिडिओ माझे बंद केले. ते चांगलं माझं यूट्यूबचं सगळं चालू झाले, माझं गुगल ॲडसेन्स पण आले, सगळं आले. हां, इतकं सगळं इतकं मेहनत करून मी इथपर्यंत आले, पण तुझ्यामुळं मी हे व्हिडिओ बंद केले. का तर नको म्हणून, चल जाऊ दे. हां, आणि ते बाय फोनचे काय बंद कर, काय बंद कर,
बंद कर. व्हिडिओ बंद कर, अजून काय बंद कर.
चालूच ठेवून मी, माझा फोन आहे.
जा तू केस कर पहिलं, जा उठ लवकर.
हा बघ, नाही टाईम आला तर बघ मी काय करते.
हम्म.
हां, तुला हे सगळं असं वाटतंय, चल बाबा मग तुला मश्करी वाटत असेल, माझ्याकडे वाटत असेल. ते दात काढतोस ना मधी मधी, त्यानेच कळते की ते तू बिनलाज आहे, निर्लज्ज माणूस आहेस.
अगं बस झालं ना तुझं.
गप, हे काय हो, दात काढ आता, कॅमेरा चालू आहे म्हणून. नंतर मग तुझं आहे ना, मी एकदा लपून आहे ना व्हिडिओ काढणार आहे. जेव्हा कॅमेरा तुला माहीत नसेल ना हा कॅमेरा माझा चालू आहे तेव्हा मग त्याला तुझं खरं रूप दाखवते. कॅमेरासमोर लय हसेल येते आणि लय शांत असतोय.